गोपीचंद पडळकरचा, गोपीचंद पडळकरचा, भारतीय संविधानात.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरू यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ नाशिकच्या येवल्यात ख्रिश्चन बांधवांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला असून विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तहसील कार्यालयापर्यंत भव्य निषेध मूक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी गोपीचंद पडळकर यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी ख्रिश्चन बांधवांनी केली. त्या संदर्भात येवला तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी ख्रिश्चन धर्माचे धर्मगुरू यांनी तहसील कार्यालय येथे पत्रकारांशी संवाद साधला.
येवला तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधवाच्या वतीने आज जो हा निषेध मोर्चा निघालेला आहे, तो मोर्चा म्हणजे गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ निघालेला आहे. त्यांनी जो काय ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरूंच्या बाबतीत जे काय वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय घाणेरडं आहे. आणि आम्हाला आमच्या सर्व भारत देशामध्ये, महाराष्ट्र देशामध्ये जे फादर्स आहेत, जे पाळक वर्ग आहेत, जे सेवक आहेत, त्यांच्या जीवाला धोका आहे, ते भयभीत झालेले आहेत. आणि जर अशा प्रकारे जर एखादा व्यक्ती असे उद्गार काढतो आणि जे लोकशाहीतून निवडून आलेले आहेत आणि ते अशा प्रकारे जर बेजबाबदारपणे जर एखाद्या समाजाला टार्गेट करून जर ते बदनाम करत असेल, तर आज आम्ही त्यांचा सर्व ख्रिस्ती बांधव, सर्व येवला तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही त्यांचा निषेध करत आहोत आणि या निषेधार्थ आम्ही तहसीलदार कार्यालयावर साहेबांना निवेदन देण्यासाठी देत आहोत.
गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती बांधवांच्या बद्दल जे काही अतिशय लज्जास्पद असं वक्तव्य केलं, ते दोन समाजात तेढ निर्माण करणार आहे. मुळातच भारतीय संविधानामध्ये असं म्हटलं गेलं आहे, प्रत्येक धर्मातल्या धर्मगुरूंना, प्रत्येक व्यक्तीला ज्याच्या त्याच्या धर्माचा आदर असला पाहिजे आणि त्यांच्या प्रार्थना त्यांनी ज्यांना त्यांनी केल्या पाहिजे. आणि हे सदर महाराष्ट्रामध्ये हे वक्तव्य करून दोन समाजामध्ये एक तीव्र संतापाची लाट निर्माण झाली. नव्हे तर धर्मगुरूंना जे काही मारण्याचा एक प्रकार त्यांनी सुपारी जाहीर केलेला आहे. त्या सदरच्या गोष्टीचा आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहोत. आणि आज आम्ही ह्या मोर्चामध्ये सामील होऊन माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. निवेदनाच्या माध्यमातून साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की ते जर आपण कडक कारवाई करावी, त्याची आमदारकी रद्द करावी आणि जर कधी मोर्चाची दखल घेतली गेली नाही तर या येवल्यात पुन्हा आम्ही जोरदारपणे एक आंदोलन छेडू, हा आमचा इशारा आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.